विधानसभा निवडणूक लागण्याच्या पूर्वीच गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार ratnakargutte यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. ratnakargutte यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात आली नाही तर गुट्टे यांना मतदारसंघात फिरू देणार नाही असा इशारा शेतकऱ्यांकडून देण्यात आल्यामुळे गुट्टे यांच्या अडचणीत भर पडली आहे. एकीकडे मित्रपक्ष भाजपकडून त्यांना होणारा मोठा विरोध आणि आता शेतकऱ्यांनी उपसलेले हे आंदोलनाचे हत्यार यामुळे गुट्टे यांच्या अडचणीत मोठी वाढ झालेली आहे. गंगाखेड शुगर प्रशासनचे चेअरमॅन आमदार ratnakargutte यांच्या विरोधात गंगाखेड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलेल्या वयोवृद्ध उपोषणार्थींच्या समर्थनात सोमवारी मोर्चा काढण्यात आला. या उपोषणाची प्रशासनाने तात्काळ दखल घेतली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. गंगाखेड शुगर प्रशासन व चेअरमॅन ratnakargutte यांनी शेतकरी ऊस वाहतूक ठेकेदारांच्या नावाने परस्पर कर्ज उचलल्यानंतर गंगाखेड तालुक्यातील वयोवृद्ध ऊस वाहतूक ठेकेदार भगवान रोहिदास भोसले यांना बँकेकडून वसुलीची नोटीस आल्यामुळे रोजी वीस ऑगस्टपासून गंगाखेड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सोमवारी सव्वीस ऑगस्ट रोजी या उपोषणाला सात दिवस झाले तरी प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे सोमवारी सकाळी अकरा वाजता गंगाखेड शहरातील बसस्थानक ते तहसील कार्यालयापर्यंत ऊस वाहतूक ठेकेदार व शेतकरी बांधवांनी मोर्चा काढून नायब तहसीलदार मोहम्मद अझीम यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे विविध मागण्यांचे निवेदन सादर केले. दिवाळखोर गंगाखेड शुगर्स अँड एनर्जी साखर कारखाना कर्ज प्रकरणी भगवानराव भोसले यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाला सात दिवस झाल्यामुळे दिवसेंदिवस उपोषणार्थीची प्रकृती ढासळत आहे. या आमरण उपोषणाची दखल घेऊन गंगाखेड शुगर्सने परस्पर उचललेल्या कर्जामुळे आणि थकीत कर्जापोटी हजारो शेतकऱ्यांच्या सिबिलवर बोजा पडला आहे. गंगाखेड शुगर्स कर्ज प्रकरणी बाधित शेतकऱ्यांचा सातबारा व सिबिल बोजा कोरा करावा, ऊस तोडणी, वाहतूक व ठेकेदारांची देणी तात्काळ अदा करावी. गंगाखेड शुगर्स साखर कारखाना दिवाळखोरी प्रकरणी शेतकरी, ऊसतोडणी वाहतूकदार, ठेकेदार व कामगारांच्या वतीने राज्य सरकारने न्यायालयीन हस्तक्षेप करावा आदी मागण्या या निवेदनात करण्यात आलेल्या आहे. गंगाखेड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलेल्या वयोवृद्ध इसमाच्या उपोषणाची तात्काळ दखल नाही घेतल्यास यापेक्षा मोठा मोर्चा काढून तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल व आमदार रत्नाकर गुट्टे यांना मतदारसंघात फिरू देणार नाही असा इशारा देत शेतकरी, ऊस वाहतूक ठेकेदार यांना कर्जाच्या खाईत लोटणाऱ्या आमदाराला मतदार त्यांची जागा नक्कीच दाखवतील असा विश्वास श्रीकांत भोसले यांनी यावेळी व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या या प्रश्नावरून आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या अडचणीत मोठी वाढ झाली असून या प्रकरणी प्रशासन काय कारवाई करते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.